श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आपल्या चॅनलवर तर दाखवलेलेच आहे, पण इन्स्टा, फेसबुक आणि शॉर्ट व्हिडिओसाठी हा व्हिडिओ आहे. फिरोजा bracelet जे आपल्याला नेम फेम पैसा देते, विद्यार्थ्यांसाठी ग्रीनजेट bracelet, त्याचप्रमाणे मनी मॅग्नेट bracelet जे पैसा खेचून आणण्याचे काम करते, ॲमेथिस्ट जे व्यसन आणि निगेटिव्हिटीपासून दूर करते, त्याचप्रमाणे सेवन चक्रा जे आपले सेवन चक्रा जागृत ठेवते आणि ब्लॅक टर्माईल जे आपल्या आयुष्यातील सगळे ब्लॉकेजेस आणि नजरबाधा घालवते, त्याचप्रमाणे पायराईड bracelet, हे सर्व bracelet भरपूर साऱ्या ऑफरमध्ये चालू आहेत. फिरोजा, पायराईड आणि मनी मॅग्नेट जो कोणी हातात घालतो, आता बघा माझ्याही आहेत, त्याच्या आयुष्यात पैशा संदर्भातल्या सर्व समस्या दूर होतात. सेवन चक्रा bracelet जो घालतो त्याच्या आयुष्यातल्या आरोग्याच्या समस्या दूर होतात आणि ग्रीनजेट bracelet जो वापरतो त्याच्या प्रगती होते आणि विद्यार्थ्यांना यशप्राप्ती होते. हवा असेल तर वरती नंबर आहे, त्याच्यावर लगेचच मेसेज करा. श्री स्वामी समर्थ.